शिरोडा वेळागरचं जे ताज हॉटेलच्या संदर्भात शासनाने गेल्या आठवड्यात जे त्यांच्याशी जो करार केला त्या संदर्भात आज तिथलं शिष्टमंडळ हे आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलेलं होतं. ताजला तिथल्या स्थानिक लोकांचा कोणाचाही विरोध नाही. त्यांचं म्हणणं एवढं की आमची बाजू या ठिकाणी ऐकून घ्यावी. हे जे सगळे शेतकरी आहेत ते 9 हेक्टरमध्ये आहेत, त्यांची घरं आहेत, तिथं त्यांची विहीर आहे, तिथं त्यांचे संडास बाथरूम आहेत आणि हे सगळं वगळून तुम्ही त्या ठिकाणी ताज करा. 100 एकरपेक्षा जास्त ताजला जागा मिळते, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार, आम्ही पूर्णपणे सहकार्य आम्ही करू, अशा प्रकारची मागणी त्यांनी आज निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना केली. त्यांना नकाशात सगळं समजून सांगितलं आहे. दुर्दैव एकाच गोष्टीचं आहे की 30 वर्षी लोक आंदोलन करतात. गेल्यावेळी आंदोलन केलं त्यावेळी गिरीश महाजन यांची दखल घेतली होती, माजी मंत्री होते, पर्यटन मंत्री होते, त्यांनीही दखल त्या ठिकाणी घेतली होती. आणि त्यांनी ज्यावेळी इथं आले होते भूमिपूजनाला तर त्यांना कुठलाही विषय माहिती नव्हता, पण त्यांनी तिथल्या लिंगेश्वर मंदिरात येऊन त्यांना प्रॉमिस केलेलं होतं की 9 हेक्टर जागा आम्ही या ठिकाणी वगळू आणि आम्ही काम चालू करू. तरी पण कालच्या ॲग्रीमेंटच्या वेळी ह्या लोकांना विश्वासात घेतलं नाही. शेतकरी म्हणून जे दाखवले गेले ते मुळात तिथले शेतकरीच नाही आहेत असं ह्या लोकांचं म्हणणं आहे. तर माझं शासनाला विनंती राहील की ह्या लोकांशी बोला, ह्या लोकांशी चर्चा करा. हे लोकसुद्धा ताजचं स्वागत करायला तयार आहेत. 30 वर्ष घेऊन जागा झाली तरी त्या ठिकाणी काही केलेलं नव्हतं. त्यामुळे माझी या निमित्ताने विनंती राहील की ह्या लोकांशी बोलल्यानंतर सामंजस्यपणे तो विषय मार्गी लागेल आणि ताजला जी काही अपेक्षित जागा आहे 100 एकरपेक्षा 100 एकरपर्यंत ती त्या ठिकाणी मिळेल. ते ताणतणाव करण्यापेक्षा विश्वासात घेतलं तर चर्चेतून चांगला मार्ग यातून निघेल. यासाठी वेळ पडली तर पालकमंत्र्यांना पण या ठिकाणी सांगू. आम्ही कालच ह्या भागाचे आमदार निलेश राणे त्यांच्याशी पण चर्चा केलेली आहे. त्यांनाही घेऊन ह्या दोघांशी चर्चा केल्यानंतर संबंधित MTDCचे अधिकारी असतील आणि शंभूराजे देसाई ह्या खात्याचे मंत्री आहेत त्यांनाही विषय समजून सांगून याच्यातला मार्ग काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करून ताज प्रकल्प लवकरात लवकर यायला पाहिजे आणि त्याचबरोबर स्थानिक शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. या दोन्ही गोष्टींचा संगम एकत्र होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न निश्चितपणे करू. ताजचं आम्ही सगळी मंडळी त्या शेतकऱ्यांच्या वतीने पण आम्ही सगळेजण स्वागत करू.